बोडके सरचं आगमन झालेलं आहे.
तुम्ही इकडे इकडे टाका सर.
बोडके सर.
हा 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 हा, सूप टाका की राव. अरे सूप टाकलं की मस्त मजा येईल. तर मग मित्रांनो, Unknown Chef Cook1969 या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सर स्वागत. व्हिडिओ आवडला असेल चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्ही असंच बनवा आणि एन्जॉय करा आपल्या सगळ्या मित्रांसोबत. आता आपण सूप टाकला आहे, मागील सगळे व्हिडिओ बघून घ्या. व्हिडिओ पूर्ण मोठा झाला असता, त्यामुळे तुम्ही बघितला नसता. छोटे छोटे 5-6 मिनिटाचा व्हिडिओ बनवला आहे, एक एक भाग बघून घ्या. आता तुम्ही बघू शकता की आपल्या याच्यामध्ये थोडं तेल जास्त झालं आहे, तर इकडे काढतोय आणि ते दुसऱ्या याच्यात टाकलं जाईल. त्याचा तुम्ही कुठलाही आकाबाका ठेवू नये. तर मग चला बघा आता मस्त कसं चिकन बनतंय. तर टनटडान.
तेल येईलच वर. घ्या आपला कोथिंबीर.
कोथिंबीर घ्या, कोथिंबीर.
अर्धा.
हे कोथिंबीर घ्या, दातखिळे सर. अर्धी.
अरे तू टाका टाका टाका.
अशा प्रकारे वैभव सरांचा हातला हातभार लागलेला आहे युद्ध पातळीवरच्या आपल्या.
घ्या आपलं जे अर्ध चिकन टाकलंय. काढलंय म्हणजे ते घ्या.
हा, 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 तुम्ही पाहू शकता. गरम आहे, गरम आहे, गरम आहे, गरम आहे. आणि वैभव सरला इथं पोळलेला आहे. आता बोडके सरचं आगमन झालेलं आहे.
तुम्ही इकडे इकडे टाका.
बोडके सर.
महाराष्ट्रातील प्रमुख आचार्य हनुमंत बोडके सरांचं आगमन झालेलं आहे.
बोडके सर, तुम्ही रागावलेले नाही ना आमच्यावर?
नाही, असं काय नाही सर, आज तुम्हाला संधी देण्यात आलेली आहे.
नक्कीच नक्कीच.
हे महाभारत.
पुरेपूर फायदा घेतला असं लक्षात येत आहे.
आणि ही सगळी तिकडेच लावायची ना खिडकी.
नाही, नाही, आमचं तिकडे अगोदर प्रोग्राम त्याचा होता.
अर्ध सांगा मग झालं.
हे टाका इकडे वाले सगळे, नका अर्धे.
काय म्हटलं?
हे टाका इकडे सगळे.
ग्रेव्ही नंतर करता येईल का?
ओके झालं का इकडे?
नाही नाही, टाका की आणखी.
ये इकडे दाखवायला जरा. खाताड
खाताड काकी मोकर आहे अरे.
खाताड घ्या.
आता फक्त आठवडे सरचं आगमन राहिलेलं आहे.
अरे टाकी एवढ्यात बसन बघू द्या.
काय?
अर्धा टाक बघू ना, काय नाही.
अरे आपल्याला ग्रेव्ही फुल करू का मग? फुल होईल का?
फुल कर.
जमेल का?
हो, जमते.
नाही पण मग आपण मसाले कमी वापरले ना. होऊ द्या ना, काय तुला 5 मिनिटाचं काम आहे सगळं.
आपण जास्तच घट्ट होईल असं वाटतं.
ते का नाही, पाणी तर टाकावं लागेल ना.
पाणी
आता पाणी तर अजून काहीच टाकलं नाही आपण. हेच जे सूप साफ आहे त्याच्यातच आहे.
मी म्हणतोय हे नंतर टाकलं तरी चालेल. जाऊ द्या, कमी केलं आपण. चला ठीक आहे, तुम्ही तुमच्या
तर इकडे तुम्ही बघू शकता की आता जर आपण असं काढलं हे, तर हा झाला चिकन मसाला फर्स्ट क्लास. तेव्हा पाणी तेल किती सोडलं मी सांगलं तुम्हाला, तेल सोडतो.
चिकन ग्रेव्ही मसाला.
तिकडे आपल्याला तेल टाकायचं काम नाही.
हां, हे बंद कर, बंद कर.
अरे हा खाता खाता बाहेर गेला.
काय ते
इकडे दाखव.
तर रेक्टर याने बघितलेलं आहे असं म्हणता येते, पण सध्या रेक्टर रागावलेले आहेत.
घ्या आता पाणी पाणी.
हनुमान सर, तुम्हाला काय वाटतंय?
पातळ. ओके झालं. मी 2च मिनिटं देतो दुसरी कढई घेऊन. हे शिजू द्या.
ओके, तोपर्यंत मसाले जमा करून घ्या आपण एका याच्यात प्लेटमध्ये.
रस्सा भरपूर करतो रे, तू ताण नको घेऊ.
राहू दे ना तरी.
हो का?
त्याच्यात टाकायचे.
म्हणतात जास्त होईल.
दुसऱ्या फोडणी.
ठीक आहे. हे चालू ठेवा असंच.
ओके.
आणि दातखिळीचा मोबाईल लावा, आपला चार्जिंग लावा जरा. संपली.
तुम्ही कुठे जाताय?
मी कडे आणतो ना, राहिलेला
ओके. कसं लागते?
स्वाद.